जय शिवराय सर्वांना. आज आपण महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात असलेल्या राजगड तालुक्यातील दोन घाटवाटा म्हणजेच उपांड्या आणि मढे या वाटांचे प्रवास वर्णन या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उपांड्या घाटाच्या खाली असलेल्या कर्णावडी या गावातील लोकांचे नातेवाईक घाटाच्या वरच्या भागात असल्यामुळे त्यांना ही घाटवाट फायद्याची आहे. केळद गावातून जाणारी ही घाटवाट गर्द झाडीतून जाते. हा trek M M T adventure या ग्रुपने आयोजित केला होता. जिथून उपांड्या घाट सुरू होतो तिथून वाटेची घसरण जास्त असल्यामुळे पावसाळ्यात जपून जावे लागते. कर्णावडी हे गाव वेल्हे म्हणजेच राजगड तालुक्यात येत असल्याने वरूनच खाली अशा पाईपामधून पाणी खाली आणले गेले आहे. उपांड्या घाट उतरल्यावर वाटसरूंसाठी तसेच गावातील लोकांसाठी असलेले हे पिण्याच्या पाण्याचे टाकी. कर्णावडी गावात पोचल्यावर गावातली सुंदर सकाळ अनुभवली. पुढे डांबरी रस्ता आपल्याला रानवडी गावाकडे घेऊन जातो. मध्येच दिसणारे सह्याद्रीचे विलोभनीय सौंदर्य. वाटेमध्ये असे छोटे मोठे वॉटरफॉल भरपूर प्रमाणात पाहायला मिळतात. पुढे कोकणात असलेल्या रानवडी गावात पोहोचलो. उजवीकडे एक वाट सातसडा या वॉटरफॉलकडे जाते. डोंगराच्या घळीमधून सात टप्प्यामध्ये वाहणारा सातसडा वॉटरफॉल. पुढे मढे घाट चढाई करत असताना पुरातन बारव पाहायला मिळते. सिंहगडाच्या लढाईमध्ये नरवीर तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले. त्यांचे पार्थिव त्यांच्या कोकणातील मूळ गावी नेण्यासाठी याच मढे घाटाचा वापर झाला. घाटाच्या वाटेला असलेली ही दगडी फरसबंदी. अधूनमधून नाणेमाचीचे दर्शन होत होते. ह्या जागेवरून नाणेमाचीचा वॉटरफॉल पाहायला मिळतो. पुढे मढेघाट वॉटरफॉल म्हणजेच लक्ष्मी वॉटरफॉल पाहून भटकंतीची सांगता झाली. घरी परतण्याच्या वाटेवर धुक्यात गेलेल्या तोरणा दुर्गाचे दर्शन झाल्याने भटकंतीचा शेवट गोड झाला.